नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. देव सगळ्यांक बरो दीस दिवं. प्रुडंट मिडियाच्या आजचा फ्रंट पेजमध्ये मी किशोर नाईक गावकर आपलं स्वागत करतो. प्रुडंट मीडियाची वेगवेगळी वर्तमानपत्रे, या वर्तमानपत्रावरती आज प्रसिद्ध झालेल्या वेगवेगळ्या बातम्यांची माहिती, या बातम्यांचं विश्लेषण आणि बातम्यांमागची बातमी अशा पद्धतीनं आजचा फ्रंट पेज या कार्यक्रमाचं स्वरूप आहे. आणि त्या अनुषंगानंच आजच्या वेगवेगळ्या वृत्तपत्रावरती आलेल्या फ्रंट पेज बातम्यावरती आम्ही विश्लेषण करणार आहोत. गोव्यातली आमची प्रुडंट मीडियाची 3 वर्तमानपत्र आहेत. गोवन वार्ता जे मराठी दैनिक आहे, the Goan everyday हे इंग्लिश दैनिक आहे आणि त्याचबरोबर भांगरभूंय हे आपले कोकणी दैनिक आहे. त्याचबरोबर गोव्याच्या शेजारील सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रुडंट मीडियाचं कोकण साथ दैनिक आहे आणि त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोकण साथ दैनिकावरतीही आलेल्या बातम्यांचं विश्लेषण आणि त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत या कार्यक्रमाच्या माध्यमाने पोहोचवणार आहोत. तर आजची सुरुवात आपण करूया गोवन वार्ता दैनिकापासून. आज साहजिकच केवळ गोवन वार्ताच नव्हे तर सगळ्याच वर्तमानपत्रावरती एकच बातमी जी हेडलाईन बातमी बनलेली आहे आणि ती म्हणजे जो एक क्रूर प्रकार आपल्या गोव्यात घडला, एका मातेकडून आपल्याच बाळाची हत्या करण्यासंबंधीचा हा प्रकार घडल्यामुळे ही बातमी ही केवळ राज्यस्तरापुरती नव्हे तर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरतीही ही बातमी पोहोचलेली आहे. साहजिकच या खुनासंबंधीची जी बातमी आहे आणि त्या संबंधीचा जो तपास आहे त्या अनुषंगाने आमच्या सगळ्या वर्तमानपत्रावरची आजची हेडलाईन ही याच विषयावरती आहे. एका आर्टिफिशियल इंटेलिजन्स या स्टार्टअप कंपनीची CEO असलेली सूचना सेठ या मातेनं आपल्या 4 वर्षीय बाळाची हत्या केल्याचा संशय या प्रकरणात आहे. अर्थात आता संशय का म्हणावा लागणार आहे एवढ्याचसाठी, कारण तिने काल police जबानी दिली असता आपण हा खून केला नाही असा दावा केला आहे आणि त्यामुळे याला संशय अशा पद्धतीचं म्हणावा लागणार आहे. तूर्त हा खून तिनेच केला आहे असं प्रथम दर्शनी जरी आढळून आलं असलं तरी ते कायद्यानं आणि न्यायालयात ते सिद्ध होणं गरजेचं आहे. आता पोस्टमार्टम रिपोर्ट त्या बाळाचा जेव्हा झाला त्यावेळेला त्या पोस्टमार्टम रिपोर्टमधून उशी तोंडावरती दाबून त्या बाळाचा खून केल्याचं त्या पोस्टमार्टम रिपोर्टमधून उघड झालेलं आहे. त्यामुळे आता हा खून नेमका कुणी केला आहे, हा खून त्या बाळाच्या आईनं केला आहे की आणखी कुणीतरी केला आहे याचा शोध आता police लावणारच आहे. हा एकंदरीत जर प्रकार बघितला तर सध्याच्या परिस्थितीत सध्याच्या या आपल्या जगण्यातल्या स्पर्धात्मक जगण्यातल्या जी घाई आपली जी चालली आहे, पुढं जाण्यासाठी जी स्पर्धा सुरू आहे, या स्पर्धेमुळे कुठेतरी कौटुंबिक जीवनावरती त्याचे थेट परिणाम आपल्याला दिसू लागलेले आहेत आणि तशाच पद्धतीचा हा प्रकार म्हणावा लागणार आहे. गोवन वार्तानं या संबंधीची विस्तृत माहिती आणि सगळे बारकावे आपल्या या बातमीत दिलेले आहेत. त्याच्यात काही ठराविक मुद्दे जे आहेत, ठळक मुद्दे जे आहेत ते आपण या ठिकाणी पाहू. तो म्हणजे कोण आहे सूचना आणि मुलाचा जीव घेण्याचे कारण काय. आता सूचना सेठ ही मूळची पश्चिम बंगालमधील असून तिचा पती केरळचा आहे. सध्या ते जाकार्ता इंडोनेशिया येथे होते. 2010 साली दोघांचे लग्न झालं. 2019 साली मुलाचा जन्म झाला. म्हणजे 2010 साली लग्न होऊन 2019 साली मुलाचा जन्म झाला. याचाच अर्थ लग्न होऊन 9 वर्षानंतर मुलाचा जन्म झाला. म्हणजे सुरुवातीच्या काळात कदाचित आपल्या नोकरी व्यवसायामुळे कुठेतरी पती पत्नी बिझी असल्यामुळेच मुलाच्या बाबतीत त्यांनी उशिराने निर्णय घेतला असेल, परंतु उशिराने निर्णय घेतल्यामुळेही जी काय परिस्थिती किंवा जी काय मानसिकता किंवा जे काय प्रकार घडतात त्यापैकी हा एक प्रकार असू शकतो. त्याच्यानंतर त्या पती पत्नीमध्ये बिनसलं, त्यांच्यात वाद सुरू झाले आणि 2020 साली दोघांनीही घटस्फोटासाठी अर्ज केले. त्याच्यानंतर पुढे सूचनाने आपले पूर्ण लक्ष हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स स्टार्टअपकडे वळवले. ती आर्टिफिशियल इंटेलिजन्स एक स्टार्टअप तिने तयार केला होता आणि विशेष म्हणजे 2021 साली जगभरातील 100 ब्रिलियंट महिलांच्या यादीत सूचना सेठ हिचं नाव झळकलं होतं. म्हणजे ब्रिलियंट यादीमध्ये नाव असलेल्या सूचनाकडून अशा पद्धतीनं आपल्याच बाळाची क्रूर हत्या करण्याचा हा प्रकार हा खूपच सिरियस म्हणावा लागणार आहे. याचं विश्लेषण करावं लागणार आहे, याचा अभ्यास करावा लागणार आहे, यामागची नेमकी कारणं काय हे शोधून आपल्याला काढावं लागणार आहे. कारण जोपर्यंत ही कारणं आपल्याला समजत नाहीत तोपर्यंत अशा पद्धतीचे प्रकार हे भविष्यात घडणार नाही या संबंधीची काळजी घेणं किंवा या संबंधीच्या उपाययोजना आखणं खूप गरजेचं आहे. आता सूचनाचे जे पती आहेत ते काल इंडोनेशियातून परतले आहेत आणि पोस्टमार्टम नंतर या बाळाचा ताबा त्यांच्याकडे देण्यात आलेला आहे. सूचना ही सध्या police कस्टडीमध्ये आहे आणि विशेष म्हणजे हा जो खून झाला हा गोव्यात झाला आणि त्याच्यानंतर त्या खून झालेल्या त्या मृत बाळाला पिशवीत घालून ती नेत होती आणि चित्रकूट येथे त्या ठिकाणी तिला अटक करण्यात आली. तिथंच त्या बाळाचं पोस्टमार्टम झालं. म्हणजे एक म्हणजे त्या बाळाचा खून करतानाचं क्रौर्य आणि त्याच्यानंतर खून करून मृत झालेल्या बाळाला पिशवीत भरून नेण्याचं क्रौर्य, म्हणजे आपली संवेदनशीलता नेमकी कुठे हरवलेली आहे? इतकी संवेदनशीलता आपली मृत झाली आहे की काय? कारण संवेदनशीलता हीच मुळी माणसाची ओळख आहे आणि जर संवेदना जर माणूस हरवून बसला तर माणूस ही निव्वळ निर्जीव वस्तू बनणार आहे आणि त्यामुळे या सगळ्या प्रकाराकडे खूप गंभीरतेनं आपल्याला पाहावं लागणार आहे. आता सूचना कशी सापडली पोलिसांच्या जाळ्यात असाही एक वेगळा कॉलम गोवन वार्तानं केलेला आहे आणि त्याच्यात पूर्ण माहिती कशा पद्धतीनं सुरुवातीला काय घडलं आणि शेवटपर्यंत काय घडलं. मुलाचा खून केल्यानंतर सूचनाने स्वतःही आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, पण तो असफल ठरला. त्यानंतर मृतदेह बॅगमध्ये भरून तिने पलायन केले. आपल्याला तातडीने रस्तेमार्गे बंगळुरूला जायचे असल्याचे सांगत हॉटेल व्यवस्थापनाला कार उपलब्ध करून देण्यास तिनं सांगितलं. सूचनाच्या विनंतीनुसार हॉटेल व्यवस्थापनाने तिला कार उपलब्ध करून दिली. कार चालकाने प्रथम तिला 35,000 रुपये भाडे सांगितले, पण नंतर वाटाघाटी करून 30,000 भाडे निश्चित झाले. खोली सोडताना तिच्यासोबत तिचा मुलगा नसल्याचे हॉटेल व्यवस्थापनाच्या लक्षात आले. तिच्या खोलीत रक्ताचे थेंबही आढळले, त्यामुळे हॉटेल व्यवस्थापनाचा संशय बळावला. सूचनाने हाताची नस कापण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी हे रक्त सांडल्याचा पोलिसांचा संशय आहे. हॉटेलमधील हाऊसकीपिंग स्टाफच्या दक्षतेमुळे खोलीत खून झाल्याचे पोलिसांपर्यंत पोहोचले होते. पोलिसांनी पुढील चौकशी सुरू करीत सूचना ज्या कारने जात होती त्या कार चालकाला फोन केला. सूचनाला याबाबत काही समजू नये यासाठी कळंगूटचे police निरीक्षक परेश नाईक यांनी कार चालकाशी कोकणी भाषेत संवाद साधला आणि त्याला कार जवळच्या police स्थानकात न्यायला सांगितली. परेश नाईक यांच्या सूचनेनुसार चालकाने कार चित्रदुर्ग येथील police स्थानकात नेली. पोलिसांनी तिला मुलाबाबत विचारले, पण त्यांच्या प्रश्नाची उत्तरं देताना ती गडबडली आणि पोलिसांनी तिच्या साहित्याचा तपास केल्यानंतर त्या कारमधील बॅगेत मुलाचा मृतदेह सापडला. म्हणजे एखाद्या पिक्चरला शोभेल अशा पद्धतीची ही स्टोरी, अशा पद्धतीची ही स्टोरी मुळात कशी घडू शकते, हे सगळं करण्यामागचं क्रौर्य, हे सगळं घडण्यामागची कारणं, यांची कारणमीमांसा, यांचा शोध आपल्याला घेणं गरजेचं आहे. कारण जोपर्यंत आपण हा शोध घेणार नाही, या सगळ्या गोष्टींची कारणमीमांसा करणार नाही, तोपर्यंत या सगळ्या गोष्टी का घडतात आणि त्या भविष्यात घडू नये किंवा अशा पद्धतीचं क्रौर्य हे का उत्पन्न होतं याचाही शोध, याचाही तपास आपल्याला करावा लागणार आहे, जेणेकरून समाजात अशा पद्धतीचे प्रकार भविष्यात घडू नये याची काळजी आपल्याला घ्यावी लागणार आहे. गोवन वार्तासह आपली जी इतर वर्तमानपत्र आहेत, the Goan everyday, या गोवन एव्हरीडे आणि भांगरभूंय यांनीही हीच बातमी लीड केलेली आहे. तीनही बातम्यामध्ये तीनही बातम्यांचं वेगळेपण, तीनही बातम्यामध्ये वेगवेगळी माहिती दिलेली आहे. The Goan एव्हरीडेनं या बाळाच्या पोस्टमार्टम रिपोर्ट संबंधीची आपली हेडलाईन केलेली आहे. 4-year boy was smothered with pillow reveals postmortem. म्हणजे उशी तोंडावरती दाबून त्या मुलाचा खून करण्यात आलं असं पोस्टमार्टम रिपोर्टचं म्हणणं आहे. त्याच्यानंतर नेमकं काय झालं? Suchana denies involvement, claim she woke up to find her son dead. म्हणजे तिचं म्हणणं आहे की आपण जेव्हा उठले झोपेतून तेव्हा आपण बघितलं तर आपलं बाळ तिथं मृतावस्थेत असल्याचं आपल्याला आढळून आल्याचं तिनं पोलिसांना दिलेल्या स्टेटमेंटमध्ये म्हटलेलं आहे. आता सूचना खरं बोलते की सूचना खोटं बोलते हे police तपासाअंतीच स्पष्ट होणार आहे. तूर्त प्रायमा फेसी, प्रथम दर्शनी आपण ज्याला म्हणतो, त्या खोलीत अन्य कुणीही असण्याची शक्यता नाही ना. जर तसं जर असतं तर ते हॉटेलमधून लक्षात आलं असतं. त्या खोलीमध्ये केवळ सूचना आणि तिचं ते 4 वर्षाचं बाळ होतं. त्यामुळे हा खून किंवा हा प्रकार सूचनाकडूनच झाला असल्याचा प्रथमदर्शनी तपासाचा निष्कर्ष आहे. परंतु केवळ निष्कर्ष असून चालत नाही, तपास हा सिद्ध होणं गरजेचं आहे. त्यामुळे त्या अनुषंगाने या सगळ्या गोष्टी पुढे सुरू राहणार आहेत. त्याच्यानंतर आवय काय दुश्मन पुताचोच केलो खून अशा पद्धतीनं भांगरभुईनं आपली हेडलाईन बातमी केलेली आहे. कर्नाटकातली स्टार्टअप कंपनीची CEO अटकेत, मानसिक तणावाखाला खून केल्याचा दुबाव. मानसिक तणाव, आता सूचना आणि तिचे पती यांच्यामधल्या संबंधातील दुरावा, त्याच्यानंतर तिचं स्टार्टअपमधलं काम, तिचं स्टार्टअपमधलं पूर्णपणे झोकून देऊन केलेलं काम, लग्न झाल्यानंतर 9 वर्षानंतर झालेलं बाळ, त्याच्यानंतर बाळ झाल्यानंतर घटस्फोटासाठी दोघांनी केलेला अर्ज, या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या तर साहजिकच कुठेतरी मानसिक दबाव म्हणा किंवा मानसिक द्वंद्व म्हणा, या गोष्टी या प्रकरणात असणारच आहेत आणि आहेतच. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा मागोवा या अनुषंगाने police तपासात घेतला जाणार आहे आणि त्या अनुषंगानं या एकूणच प्रकरणामागचं नेमकं सत्य काय हेही आपल्यासमोर येणार आहे. या खळबळजनक अशा पद्धतीच्या बातमीनंतर दुसरी महत्त्वाची बातमी जी the Goan वार्तानं दुसरी महत्त्वाची बातमी जी घेतलेली आहे ती म्हणजे लोकसभा निवडणुकीसाठी 31,128 मतदार वाढले. आपल्याला माहीतच आहे की आगामी लोकसभा निवडणुका अंतिम टप्प्यावरती आलेल्या आहेत. फेब्रुवारी मार्च महिन्यात ह्या निवडणुका कधीही जाहीर होऊ शकतील आणि त्या अनुषंगाने मतदार याद्यांचं रिव्ह्यू घेण्याचं काम सुरू आहे आणि रिव्ह्यू घेतल्यानंतर अंतिम मतदार यादी जाहीर झालेली आहे. 2000 यापूर्वीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने या 2024च्या निवडणुकीसाठी झालेल्या मतदार यादीत 31,128 मतदार वाढलेले आहेत. आता वाढलेल्या मतदारापेक्षा आणखी एक वेगळेपण या मतदार यादीतून बाहेर आलेलं आहे, ते म्हणजे पुरुष मतदारांपेक्षा महिला मतदारांची जी संख्या आहे ती वाढलेली आहे. म्हणजे जरी या 5 वर्षानंतर 31,000 जरी मतदार वाढले असले तरी पुरुष आणि महिला मतदारामधलं जे अंतर आहे ते 35,672 एवढं आहे. त्यामुळे साहजिकच सगळ्याच राजकीय पक्षांचं आणि उमेदवारांचं लक्ष हे महिला मतदारांकडे असणार आहे. महिलांना 33% आरक्षण जाहीर झालंय खरं, परंतु ते प्रत्यक्षात अद्याप कार्यान्वित झालेलं नाही. अजून तरी कुठल्याही पक्षाकडून महिला उमेदवाराला उमेदवारी मिळणार असंही आपल्याला दिसत नाही. त्यामुळे पुरुष उमेदवार हे महिला मतदारांना आपल्याकडे आकृष्ट करण्यासाठी प्रयत्न करणार आहेत आणि सत्तेची चावी ही शेवटी महिलांच्याच हातात असणार आहे, कारण 50%हून जास्त महिलांचं प्रमाण हे मतदार यादीत वेगवेगळ्या राज्यामध्येही आपल्याला दिसून येतं. त्यामुळे सत्तेची चावी ही महिलांकडे असणार आहे आणि त्यामुळे साहजिकच वेगवेगळे कार्यक्रम, वेगवेगळे उपक्रम जे वेगवेगळे राजकीय पक्ष आखतायत ते महिलांना केंद्र बिंदू ठेवूनच हे आखतायत. आणि अशाच पद्धतीनं आता ही निवडणुकीचं रणशिंग फुंकलं जाणार आहे आणि लवकरच त्या संबंधीचा प्रचारालाही सुरुवात होणार आहे. याच अनुषंगाने इतरही बातम्यांचं विश्लेषण, इतरही बातम्यांची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार आहोत. तोपर्यंत घेऊया एक छोटासा break.
What is this snoring?
Passage नॅरोड असलें जाल्यार भितरले जे सॉफ्ट टिश्यूज आसता, युवुला, पॅलेट, फेरिंग्स, ते व्हायब्रेट जातात.
This should be considered normal.
जेन्ना मनीस सदांच गोरेता, व्हडल्यान गोरेता, it may be sign of a serious silent killer disease called as sleep apnea.
What are the other risk factors in
Genetic factors are also involved.
तुम्ही नक्की न्हिदेची स्टडी करता म्हणजे नक्की करता तरी कितें?
जेन्ना पेशंट येता तेन्ना पेशंटाक खूब इलेक्ट्रोड्स लायता. We see the electrical activities of the brain.
What is that CPAP जो नवो कन्सेप्ट आयला?
सीपॅप म्हणजे कंटिन्युअस पॉझिटिव्ह एअरवे प्रेशर.
पळयात हॅलो दोतोर दर शुक्रारा राती 8:30 वरांचेर.
नमस्कार, प्रुडंट मीडियाच्या आजचा फ्रंट पेजमध्ये मी पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. प्रुडंट मीडियाच्या वेगवेगळ्या वर्तमानपत्रावरती आज प्रसिद्ध झालेल्या बातम्यांचा मागोवा, बातम्यांचं विश्लेषण आम्ही या कार्यक्रमातून घेतो. The Goan एव्हरीडेने आज आपली दुसरी महत्त्वाची बातमी, सेकंड लीड स्टोरी जी केलेली आहे ती म्हणजे OCI tangle dual nationality chants echo at Azad Maidan. काल आझाद मैदानावरती एक सभा आयोजित करण्यात आली होती आणि या सभेत जो ड्युएल सिटिझनशिप किंवा पासपोर्टच्या संदर्भातला सध्या जो घोळ निर्माण झालेला आहे त्या अनुषंगाने ही सभा आयोजित करण्यात आली होती आणि या सभेला मोठ्या प्रमाणात लोकांची गर्दी आपल्याला दिसून आली. आपल्याला माहीतच असणार की गोव्यात सध्या पासपोर्ट संबंधीचा आणि दुहेरी नागरिकत्वासंबंधाचा जो विषय आहे तो चर्चेत आहे. गोव्याच्या संबंधी जर बोलायचं झालं तर goa हा पूर्वी पोर्तुगीजांची एक वसाहत होती आणि त्यामुळे goa मुक्त झाल्यानंतरही पोर्तुगीज देशानं गोमंतकीयांसाठी पोर्तुगीज नागरिकत्व स्वीकारून पोर्तुगीज पासपोर्ट घेण्याची एक मोकळीक ठेवलेली आहे आणि त्याचा लाभ मोठ्या प्रमाणात गोमंतकीय घेत आहेत. आता झालंय असं की भारतीय कायद्याप्रमाणे तुमच्याकडे केवळ एकच नागरिकत्व असू शकतं, तुम्ही दुहेरी नागरिकत्व स्वीकारू शकत नाही. एकदा पोर्तुगीज नागरिकत्व तुम्ही स्वीकारलं की आपोआप तुमचं भारतीय नागरिकत्व रद्द होतं आणि हाच कायदा आता नागरिकत्वाच्या दृष्टीनं पासपोर्टलाही लागू झालेला आहे. एकदा तुम्ही पोर्तुगीज पासपोर्ट घेतला की साहजिकच तुमचं भारतीय नागरिकत्व रद्द होतं, कारण पोर्तुगीज पासपोर्टसाठी तुम्हाला पोर्तुगीज नागरिकत्व स्वीकारणं गरजेचं आहे. हा जो घोळ आहे, हा जो गोंधळ निर्माण झालेला आहे, त्या अनुषंगाने अनेकांचे भारतीय नागरिकत्व रद्द होत आहेत, अनेकांचे भारतीय पासपोर्ट रद्द होत आहेत. त्यामुळे एकंदरीत गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. मोठ्या प्रमाणात गोमंतकीय गोंयकार आज युरोपमध्ये, विशेष करून पोर्तुगीज पासपोर्ट घेऊन आज पूर्ण युरोपमध्ये नोकरी व्यवसाय करत आहेत आणि ही संख्या एवढी प्रचंड आहे. आणि सध्याच्या परिस्थितीतही जर आपण आकडेवारी बघितली पोर्तुगीज पासपोर्टसाठी अर्ज केलेल्यांची, तीही मोठी आहे. त्यामुळे हे जर आपल्याला थांबवायचं असेल किंवा हे जर कुठेतरी आपल्याला रोखायचं असेल तर या प्रश्नावरती तात्काळ तोडगा येणं गरजेचं आहे. कारण एकदा जर हे लोक इथून गेले, त्यांनी जर पोर्तुगीज पासपोर्ट स्वीकारले तर त्यांचं भारतीय नागरिकत्व जाणार, त्यामुळे साहजिकच ते गोंयकार राहणार नाहीत. आणि त्याचमुळे <coughs> पुन्हा एकदा दुहेरी नागरिकत्वाचा विषय हा ऐरणीवर आलेला आहे. या लोकांची मागणी आहे की केंद्र सरकारनं त्यांना दुहेरी नागरिकत्व द्यावं. का जात आहेत लोक बाहेर, तर त्याची कारणं वेगवेगळी आहेत. हे लोक भारताबद्दल किंवा गोव्याबद्दल त्यांना घृणा आहे किंवा त्यांना आस्था नाही आहे असा विषय नाही आहे. विषय आहे तो रोजगारासंबंधीचा विषय आहे, तो वेगवेगळ्या आर्थिक उत्पन्नाच्या संधींचा, आणि त्यामुळे नोकरी व्यवसायासाठी त्यांना बाहेर जावं लागतंय. तशा पद्धतीच्या संधी या राज्यात किंवा या देशात उपलब्ध करून देण्यात आलेल्या नाहीत. त्यामुळे एकतर आम्हाला अशा संधी द्या, जर आम्हाला तुम्ही संधी देत नसाल तर या संधीसाठी आम्ही जर जात आहोत तर त्या अनुषंगाने आम्हाला तशा पद्धतीची व्यवस्था तयार करून द्या, अशी मागणी या लोकांची आहे. त्यामुळे हा एक जटिल पद्धतीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आपण जर सरसकट जे बाहेर जातील किंवा जे पोर्तुगीज पासपोर्ट स्वीकारतील त्यांचं नागरिकत्व रद्द होईल असा जर आपण नियम किंवा अशी जर अट लागू केली तर दुर्दैवानं गोंयकार हे भारतीयही राहणार नाहीत आणि गोंयकारही राहणार नाहीत. त्यामुळे कामा व्यवसायाच्या निमित्तानं इतर राज्यातून जे मायग्रेशन गोव्यात झालेले आहेत ते मात्र सगळेजण गोंयकार बनणार आहेत भविष्यात, आणि त्यामुळे गोव्याची वेगळी ओळख, गोव्याची आयडेंटिटी राहणार आहे की नाही हा प्रश्न खूप महत्त्वाचा बनणार आहे. आणि त्या अनुषंगाने या सगळ्या गोष्टींवर विचार विनिमय होणं गरजेचं आहे. दुसरी आणखी एक बातमी जी गोवन वार्तानं प्रसिद्ध केलेली आहे. ती बातमी म्हणजे काल विधिमंडळ दिवस हा साजरा झाला आणि या विधिमंडळ दिवसाच्या निमित्तानं महाराष्ट्राचे सभापती, युवा सभापती राहुल नार्वेकर हे या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून हजर होते. साहजिकच विधिमंडळ दिवस म्हटल्यानंतर सत्ताधारी, विरोधक सगळे आजी माजी आमदार हे एकत्र येत असतात. खेळीमेळीत हा दिवस साजरा केला जातो. वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले जातात, वेगवेगळ्या विषयावरती चर्चा केली जाते आणि याच कार्यक्रमासंबंधी काल विषय झाला. आता प्रामुख्याने या विधिमंडळ दिवसाचं, कालच्या विधिमंडळ दिवसाचं महत्त्व काय, तर काल जो विधिमंडळ दिवस आला त्याच्यात राहुल नार्वेकर जे आहेत त्या सभापती समोर अपात्रता याचिका दाखल झालेल्या आहेत आणि आज 10 जानेवारी रोजी या संबंधीचा निकाल राहुल नार्वेकर देणार आहेत. या निकालाकडे पूर्ण महाराष्ट्र राज्याचं लक्षच नव्हे तर देशाचं लक्ष लागून राहिलेलं आहे. शिवसेनेतून वेगळा गट झालेल्या शिंदे गटातल्या 16 आमदारांचं भवितव्य आज राहुल नार्वेकर हे जाहीर करणार आहेत. त्याचबरोबर आमचे गोव्याचे सभापती जे आहेत रमेश तवडकर त्यांच्यासमोरही अपात्रता याचिका दाखल झालेली आहे आणि त्या अनुषंगाने त्यांची सुनावणी सुरू आहे, परंतु त्यांनी जो निकाल देणं अपेक्षित होतं तो निकाल त्यांनी दिलेला नाही आणि तशा पद्धतीचा नाराजीचा सूर विरोधी पक्षनेते युरी आलेमाव यांनी आपल्या भाषणातून उमटवला आणि मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी आपल्या भाषणात विरोधी पक्षनेत्यांच्या त्या विधानावरती आक्षेप घेतला. साहजिकच त्यांनी नाव घेतलं नाही, परंतु जी घटनात्मक पदं असतात त्या घटनात्मक पदावरती बोलताना आपण काळजी घेणं गरजेचं आहे असा टोला मुख्यमंत्र्यांनी हाणला. मुख्यमंत्र्यांचा टोला हा एकदम बरोबर आहे, कारण घटनात्मक म्हणजे सर्वोच्च न्यायालय म्हणा, न्यायालय म्हणा किंवा सभापती ही घटनात्मक पदं असतात, परंतु जेव्हा घटनात्मक पदावरती बसलेल्या व्यक्तीकडून त्या पदाची प्रतिष्ठा जपली जात नाही, त्या पदाची प्रतिष्ठा सांभाळण्याचा प्रयत्न होत नाही, ते पद कुठल्या तरी राजकीय स्वार्थासाठी वापरण्यास मोकळीक देण्यात येते, त्यावेळेला त्या पदाची प्रतिष्ठा कमी होते आणि मग त्या पदावरती असलेल्या व्यक्तीवरती टीका सुरू होते. आणि त्यामुळेच जितकी जबाबदारी नागरिकांची आहे की या पदांची प्रतिष्ठा जपणं गरजेचं आहे, तितकीच आणि त्याहूनही डबल जबाबदारी ही त्या पदावरती बसणाऱ्या व्यक्तींची आहे की आपल्या कृतीतून त्यांनी त्या पदांची प्रतिष्ठा जपणं गरजेचं आहे. आणखी एक महत्त्वाची बातमी जी आपल्या तीनही वर्तमानपत्रावरती आलेली आहे ती म्हणजे खाण व्यवसाय ताबडतोब सुरू करा अशी मागणी काल GMOE आणि GMA या दोन्ही खाण संबंधी वेगवेगळ्या संघटनाच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांच्याकडे केलेली आहे. आपल्याला माहीतच आहे, साहजिकच गोव्यात खाण लिजेसचा लिलाव होऊन जवळजवळ 9 लिजेस ही ऑलरेडी देण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने प्रक्रिया सुरू आहे आणि खाण व्यावसायिकांनी मागणी केलेली आहे की राज्याचा आर्थिक गाडा हा सुरळीत होण्यासाठी आणि त्याला चालना मिळवून देण्यासाठी खाण व्यवसाय सुरू होणं गरजेचं आहे. कारण खाण व्यवसाय हा केवळ खाण व्यावसायिकांसाठीच नव्हे तर अनेक घटक हे या व्यवसायावरती अवलंबून आहेत. 2012 सालापासून राज्याचा खाण व्यवसाय बंद झाल्यामुळे मोठं आर्थिक संकट राज्यावरती ओढवलं होतं. यातून काही प्रमाणात राज्यानं सुटका करून घेतली असली तरी हा व्यवसाय सुरू होणं गरजेचं आहे. सगळ्या कायद्यांचं पालन करून, सगळ्या नियमांचं पालन करून, पर्यावरणाचं जतन करून हा खाण व्यवसाय सुरू होणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगानेच ही मागणी मुख्यमंत्र्याकडे करण्यात आलेली आहे. दुसरी आणखी एक गोष्ट, जी स्टॅम्प ड्युटी वाढवण्यात आलेली आहे ती स्टॅम्प ड्युटी पूर्ववत करण्याचीही विनंती या संघटनेने मुख्यमंत्र्याकडे केलेली आहे आणि मुख्यमंत्र्यांनी या विनंतीचा सकारात्मक विचार करू अशा पद्धतीनं आश्वासन त्यांना दिलेलं आहे. आता खाण व्यवसायाच्या संदर्भातलं ही परिस्थिती नेमकी कधी बदलणार, खरंच खाण व्यवसाय पूर्ववत होणार काय, या सगळ्या गोष्टी येणाऱ्या भविष्यात स्पष्ट होणार आहे आणि त्यामुळेच या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने ज्या काही घडामोडी घडतील त्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आता आपला वेळ होत आलेला आहे. एक महत्त्वाची घटना, एक महत्त्वाचा प्रकार उघडकीस आलेला आहे, तो म्हणजे कुळे पोलिसांनी 2 मायनर विक्टिम्स म्हणजे अल्पवयीन मुलीवरती अत्याचार झाल्याचे प्रकार उघडकीस आलेला आहे आणि त्या अनुषंगाने दोघा जणांना अटक केलेली आहे. छत्तीसगडचे हे कामगार आहेत. काय नेमका हा प्रकार आहे ते आपण बघूया. आमचे फोंडाचे रिपोर्टर विवेक प्रभू आमच्यासोबत आहेत. विवेक प्रभू, नेमकं हा काय प्रकरण आहे आणि काय नेमकी कारवाई झालेली आहे?
कुळे पोलिसांनी एक राती गँगरेप एक रजिस्टर केल्ली आसा आनी ह्या गँगरेपीन दोन विक्टीम गर्ल सफर जाल्ले आसा आनी ही जे अरेस्ट केल्ले आसा हे तीग जाण भुरगे हे छत्तीसगडचे आनी हे जे डबल ट्रॅकिंग काम चालू आहा हे कामार हे सगळे भुरगे कामाक आसले थंय आनी ही जेन्ना गजाल 8 तारखेक घडली तेन्ना वास्को जे रेल्वे police स्टेशन आहा तांणी हांगा कंप्लेन केली कुळे police स्टेशनाक आनी त्या उपरांत तांकां काल राती तीग जाणांक अरेस्ट केल्ले आहा. तितूर सना सिंग एज 24 छत्तीसगड, जय सिंग एज 35 छत्तीसगड आनी देवलाल अगारिया एज 22 हो छत्तीसगड. ह्या तिगांकूय राती कुळे police स्टेशनार पुलिसांनी अरेस्ट केल्ले आसा आनी अंडर 376D gang rape आनी पोस्को अशें मेळून तांकां सद्या ताब्यान घेतलेले आसा आनी आयज तांकां मेडिकलाक व्हरोन फुडलो जो कितें आहा रिमांड ते घेवपाचे आसा.
धन्यवाद विवेक. खरं म्हणजे हे प्रकार ऐकल्यानंतर आणि हे प्रकार उघडकीस आल्यानंतर काय चाललंय आपल्या राज्यात असा प्रश्न साहजिकच करावा लागणार आहे. सध्या एका मातेकडून आपल्याच बाळाचा खून झाल्याचा प्रकार सुरू असतानाच अशा पद्धतीचे हिणकस प्रकार, अल्पवयीन मुलींवरती अशा पद्धतीचा अत्याचार या कामगाराकडून होणं आणि त्यांना अटक करणं, या सगळ्या गोष्टीवरती कशा पद्धतीनं आपल्याला तोडगा काढता येईल? कारण police, केवळ police या सगळ्या गोष्टीवरती नियंत्रण आणू शकत नाही. समाज आणि नागरिक म्हणून आमचीही जबाबदारी आहे. आम्ही समाज आणि नागरिक म्हणून सतर्क राहण्याची गरज आहे. आपण जर सतर्क राहिलो नाही तर हे प्रकार बंद होणं शक्य नाही आणि अशा प्रकारावरती कुठल्याही पद्धतीनं आपल्याला आवर घालावीच लागणार आहे. कारण एकूणच समाजासाठी, आपल्या आपल्या भविष्यासाठी हे प्रकार हे स्वीकार्य नाही, शोभणारे नाहीत. तर प्रुडंट मीडियाच्या वर्तमानपत्रावरती आणि आलेल्या बातम्यासंबंधीची माहिती आम्ही आजचा फ्रंट पेजच्या माध्यमाने तुमच्यापर्यंत या कार्यक्रमातून पोहोचवलेलीच आहे. कोकण सात, दैनिक कोकण सातमध्ये आज साहजिकच जे राहुल नार्वेकर सभापती आहेत महाराष्ट्राचे, ते आज अपात्रता याचिका प्रकरणी निवाडा देणार आहेत. त्यामुळे ही बातमी ही महाराष्ट्रापुरती नव्हे तर देशासाठी महत्त्वाची आहे. आत्ता कुठल्याही घडीला हा निवाडा जाहीर होऊ शकतो. त्यामुळे सगळ्या राज्याचं, महाराष्ट्र राज्याचं, देशाचं लक्ष या निवाड्याकडे लागून राहिलेलं आहे. अशाच पद्धतीनं रोज आम्ही तुमच्यापर्यंत या बातम्या घेऊन येऊ. बातम्यांचं विश्लेषण, बातम्यामागची खरी बातमी काय याचीही चर्चा आम्ही आजचा फ्रंट पेज या माध्यमाने तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. तुम्हाला या सगळ्या वर्तमानपत्र किंवा आमची जी चॅनल्स आहेत त्या संबंधीची माहिती किंवा माहिती जर पाहिजे असेल किंवा ती जर पाहिजे असतील तर तुम्ही प्रुडंट ॲप हा ॲप, प्रुडंट प्लस ॲप तुम्ही डाउनलोड करून घ्या. ह्या ॲपवरती आमची सगळी वर्तमानपत्र आणि चॅनल्स तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अशाच पद्धतीनं रोज सकाळी आजचा फ्रंट पेजमध्ये आम्ही तुमच्यापर्यंत या बातम्या घेऊन येऊ. तोपर्यंत पाहत रहा. धन्यवाद.